आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजीचे. आज नेवासा घोडेगाव येथे कांदा आवक 44,994 पिशवी म्हणजे 252 गाडी एवढी कांदा आवक आली होती. सविस्तरपणे बाजारभाव पाहणार आहोत. फुलगोळे कांदे 2900 ते 3000 रुपये असे फुलगोळे कांदे विकले गेले, तर काही अपवाद वकले 3000 ते 3100 रुपयापर्यंत सुद्धा विकले गेले. मोक्कल मोठा कांदा 2750 ते 2850 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले, तर मीडियम मोठे कांदे 2700 ते 2750 रुपयापर्यंत विकले गेले. गोलटी कांदा 1900 ते 2200 रुपये, तर गोलटा कांदा 2300 ते 2600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले. जोड कांदा, बदले कांदे, कमी कलर असलेले कांदे 500, 800, 1200, 1500, 1800 ते 2200 रुपयापर्यंत विकले गेले. अपवाद भाव 3000 3100 रुपये. हे होते तागडमामा यांच्या आरतीवरील कांदा बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.